क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचंच अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
क्रांत क्रांत
या लवकर लवकर सर्वजण आपल्या लाईव्हला लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या
बॉक्स.
पटापट या बरं सगळेजण,
तिथं दिली बसल्या बसल्या
हा तुम्हाला चहा पिऊ द्या बरं पप्पा.
लवकर लवकर या सगळेजण आपल्या लाईव्हला.
नुसती डबली बसल्या बसल्या
आणि आपला लाईव्ह चालू होता पण मांजरीने
कोणची
ती डब्बी
मोबाईल पाडला म्हणून लाईव्ह बंद केला आपण.
कोणची डबे घे
कोण आला?
द्या माझ्या फोन म्हणजे टाकते ना.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचंच अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. या पटापट सगळेजण आपल्या लाईव्हला. आपला लाईव्ह चालू चालू करून एक मिनिट झालेला आहे, तर आपण बघू वाट, नक्कीच आपली युट्यूब फॅमिली येते ना आपल्या लाईव्हला.
हा, फोन लयच या लागलेत अर्चना.
चला लवकर सर्वजण या आपल्या लाईव्हला, लवकर लवकर, कुणीच आपल्या लाईव्ह जाऊ नका, पटापट या. आपला लाईव्ह चालू आहे, सर्वांपर्यंत नोटिफिकेशन आलं असन. लवकर लवकर या सगळ्यांना आपल्या लाईव्हला. चाय पाणी झाली का नक्की सांगा बरं लवकर लवकर.
अय्या, एक नंबर या. मम्मा, ए मम्मा, बाई.
हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असता, मजेत असता. घ्या सगळ्यांनी आपली आपली काळजी.
दिवस पुन्हा तो आला,
तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लवकर लवकर या आपल्या लाईव्हला.
दिवस पुन्हा तो आला.
आपला लाईव्ह चालू झालेला आहे. तुम्ही सर्वजण आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. या आपल्या लाईव्हला लवकर लवकर. भाभी
तुम्हाला दिवस पुन्हा तो
भाभी आप मेरी बाबू, लवकर लवकर लाईव्ह लाईक करा पटापट पटापट या लवकर सगळेजण लाईव्ह लाईक करा.
पुन्हा तो आला, रोखून दावा आम्हाला. जय भीम.
आणि तुमचं सर्वांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
अच्छा, कमेंट कर.
तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, भाइयों और बहनों, आप सबसे आप सबका मेरे लाइव में स्वागत है.
हे काही माझं आहे
लाइव लाइक करो, कमेंट बॉक्स में आओ सब जन. आप सब लोग मेरा लाइव कहाँ से देख रहे हो और न जरूर बताना कमेंट करके. चला लवकर लवकर सगळेजण या आपल्या लाईव्हला.
दिले का तुमचे?
पटापट या बरं लवकर. युट्यूब फॅमिली, हाय हाय तुम्हाला पण. हाय हाय हाय. काय म्हणता, काय चाललंय? चाय पाणी झाली का? हॅलो, हाय सर्वांना, हाय. सर्वांनी मला मराठीमध्ये कमेंट करा, हिंदीमध्ये कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल. आणि लाईक डन करा. भाइयों और बहनों, आप सब जन मेरे लाइव को लाइक कर दो जल्दी जल्दी. और देखो इधर लाइक का बटन दिया है, उधर जाके लाइक डन कर दो. और चाय पानी हो गया क्या, जरूर बताना कमेंट करके. आप सभी का अर्चना लाइव में अ, स्वागत है, welcome है. जिसने मेरे लाइव को लाइक कर दिया है उसको धन्यवाद, welcome, thank you.
द्या बरं मला.
तर बाकी सगळेजण या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. हाय हाय सर्वांना.
लाईक करा ना.
काय म्हणता बाकी सगळेजण? लाईव्ह लाईक करा पटापट. सर्वांनी पटापट आपला लाईव्ह लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये या. तुमचं सर्वांचंच आपल्या लाईव्ह मध्ये thank you, thank you. किती वेळा ये जा करताय ताई? अ, नाही, आपला फोन आला होता त्यासाठी. हाय हाय, लाईव्ह लाईक कर दो भाई साहब. भाइयों और बहनों, आप सब जन मेरे लाइव को लाइक कर दो, कमेंट बॉक्स में आ जाओ, जरूर बताना मेरा लाइव आप कहाँ से देख रहे हो, किस गांव से देख रहे हो, अ, क्योंकि मेरे को भी अच्छा लगेगा कि मेरे भाई लोग मेरा लाइव कहाँ से तो देख रहे हैं.
काय आलं रे?
आपका सभी का चाय पानी हो गया है क्या, जरूर बताना,
काऊन मागं लागलं क्लास क्लास.
कमेंट करके जरूर बताना चाय पानी हो गया है क्या. आणि तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. दीपाली ताई, तुमची चाय पाणी झाली का? नक्कीच कमेंट करून सांगा. ताई त्याला ब्लॉक करा. अ, ते ऑप्शन आपलं बंद झालंय बरं का ताई, काय सांगू तुम्हाला आता. चला लवकर लवकर या लवकर आपल्या लाईव्हला.
तर तू पाय ना घरी आहे.
युट्यूब फॅमिली लवकर लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा, फटाफट या सगळेजण.
पाय बरं त्या.
आणि आणि दीपाली ताई, आपलं ते ऑप्शन बंद झाले वाटतं त्यासाठी.
घेऊन आलेला फक्त.
और भाइयों और बहनों, आपको भाइयों आपको अच्छी कमेंट करने की है तो अपने लाइव पे रुके रहे, नहीं तो आप जा सकते हो. मला पण ब्लू देता येत नाही ना. हो, मला ते सुद्धा येत नाही बरं का. तर चला लवकर लाईक डन करा सर्वांनी. यूट्यूब फैमिली, आप लोग मेरा
आप कहाँ से है? ठाणे, मुंबई.
आ, मैं ठाणे से हूँ, मेरा ठाणे से लाइव चालू है भाई साहब. जल्दी जल्दी मेरे लाइव को लाइक कर दो, कमेंट बॉक्स में आ जाओ सब जन. Thank you, thank you, welcome भाई साहब.
पाय नाही.
तर चला लवकर लवकर बाकी सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या, छान अशा कमेंट पाठवा लवकर लवकर. चाय पाणी झाली का सांगा बरं, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि दीपाली ताई, तुमची झाली का चाय पाणी? सर्वांनी नक्कीच कमेंट करून सांगा चाय पाणी झाली का. बाकी सगळ्यांचं काय चाललंय?
क्या हाल है भाभी जी? बहुत.
नीतीश दीदी बोलो.
कौन है?
नीतीश.
नीतीश, अ, नीतीश भाई साहब, आप मेरे को दीदी बोल सकते हो. मेरा लाइव मराठी लाइव चालू है, तो आप मेरे को दीदी बोल सकते हो. कांबळे साहेब, कांबळे दा ते त्यांना पण काय माहिती ब्लॉक करता येते का नाही ते. संदीप दादाला पण येते का नाही माहित नाही बरं का मला. तर चला लवकर लवकर. हॅलो हॅलो, काय भाभीजी?
हम्म.
हेलो भाभी जी, लाइक डन कर दो भाई साहब, लाइक डन कर दो सब जन. और आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जिसने जिसने मेरे लाइव को लाइक कर दिया है, उसका thank you. तर चला लवकर लवकर या बाकी सगळेजण आपल्या लाईव्हला.
भुकणाऱ्याला भुकू द्या, ब्लॉक नाही करायचा आता कोणाला.
युट्यूब फॅमिली, पटापट या लवकर सगळेजण. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आ, आप सब जन मेरे को हिंदी में कमेंट कर सकते हो भाई और बहनों. लाइक डन कर दो सब जन. और अ, जिसको जिसको अच्छी कमेंट करने नहीं आती है, वो जा सकता है मेरे लाइव से. गलती हो गई दीदी. ओके भाई साहब, कोई बात नहीं है, आप दीदी भी बोल सकते हो, क्योंकि मेरा लाइव मराठी चालू है. मी केलं.
तुमच्याकडून नाही, ते तुमच्या चॅनलवर ब्लॉक होईल.
अ, नाही ना, ते आमच्याकडूनच होईल वाटतं. तर चला लवकर लवकर बाकी सगळेजण या.
या कशाला घेतो दादा, पण काही काम करते घेऊन.
तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
आणि एखादी जुनी वाली वही हा बघ अशा वया वया म्हणतात
तर अ, भाई साहब, आपका चाय पानी हो गया क्या? जरूर बताना.
माझी ती
आप मेरा लाइव कौन से गांव से देख रहे हो, वो भी मेरे को जरूर बताना.
पत्र
आणि आप सबका मेरे लाइव में स्वागत है. लाईक लाईक करा लवकर, लाईव्ह लाईक करा पटापट. सर्वांनी लाईव्ह लाईक करा.
B P.
B P, okay, thank you, धन्यवाद.
पिल्ला मग त्याला मी घेणार नाही क्लास.
लाइक डन नहीं किया हो तो लाइक डन कर दो भाई साहब.
Chicken mutton तिथे माणसाला करू का?
भाइयों और बहनों, आप सभी जन का मेरे लाइव में स्वागत है.
होय, मी असं करेन.
खाना पीना हो गया है?
नको करू तिथं पोटात.
ओके, खाना पीना हो गया है.
नाही, ए चुप बस.
अ, आप मेरा लाइव कहाँ से देख रहे हो भाई साहब, जरूर बताना कमेंट करके.
तुझे हा हाय. होय.
वही मी आद्याला घेणार नाही, आद्या मस्ती करायला.
और लाइक नहीं किया हो तो लाइक करना.
अरे मला अशी इथे पोटाला साईड नाही येणार.
चला लवकर युट्यूब फॅमिली, सर्वजण या आपल्या लाईव्हला. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण?
पेन
आप जीत सकते.
पेन.
वाचे का कागदाचे पेन्सिल.
म्हणजे काय ते?
चलो. अरे माझी बिलकुल.
चला पटापट. अं, दीपाली ताई आहेत का आपल्या लाईव्हला?
अरे हा
आद्या, ते पैसे उचल, ते पैसे घे माझे.
लवकर लवकर या बरं सगळेजण आपल्या लाईव्हला पटापट.
मा ओय माझी नवीन वया.
कोणच्या नवीन वया?
नवीन वया.
तू सगळ्या बॅगेतच ते नवीन वया नाही न्यायच्या आता आणलेल्या.
त्याला म्हणजे जुने घे एखादी.
नाही, आता आणलेलं नाही घ्यायच्या.
बघ ना, खेळायला लागली वया सगळी.
जुनी घे जुनी.
भभू भभुआ भभुआ जिल्हा से.
मी बॅग घेऊन येलो.
ओके, धन्यवाद.
ए,
आणि बरं चांगला.
अ, मुझे मराठी नहीं आती है.
कुठली वाली वही घे सांग.
अ, आपको मराठी नहीं आती है तो आप मेरे को हिंदी में कमेंट कर सकते हैं भाई साहब, ऐसी कोई बात नहीं है.
आद्या, हे बघ कुठला.
आणि याच्याने एक लागले.
आ, देखो आप मेरे को मराठी अभी हिंदी में कमेंट किए हो, मुझे मराठी नहीं आती है, तो आप मेरे को हिंदी में कमेंट कर सकते हो, मैं समझ पाती हूँ
मी काय भरत काय मला मी बॅग घेऊन चालतो.
माझी एक वही देऊ का तुला?
हिंदी.
नको.
कशी वाली सांगू का?
आपका खाना पीना हो गया क्या भाई साहब?
वाच करून.
चला लवकर, बाकी सगळेजण या बरं आपल्या लाईव्हला पटापट. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या.
तेव्हा एक छोटीशी वही पाहिजे, मोठं टाकत.
तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
छोटीशी वही कुठं पण आहे.
युट्यूब फॅमिली, लवकर लवकर या सगळेजण आपल्या लाईव्हला.
गोल्याकडे तर लय मोठी वही आहे ना, विचार. ते गोल्याकडे किती मोठी वही आहे?
लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या लवकर.
हा, अशी छोटी वही.
अशी.
हा, अशी छोटी.
बाकी काय चाललंय सगळ्यांचं नक्कीच कमेंट करून सांगा.
दीपाली ताई गेल्या वाटतं, बाई गेल्या वाटतं.
अशी वाटते ते केली तुला. थांब बघू तुला.
चला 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 लवकर.
नाही, मोठं मला
नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिली, या आपल्या लाईव्हला लवकर लवकर.
असं दिली दादा.
तशी काय आवडत नाही.
कसे आहेत तुम्ही सर्वजण नक्कीच कमेंट करून सांगा.
छोटी वही भेटेल ना मग तू घे तुझी तुला पाहिजे तर. कारण घे मग.
मी माझी भेट.
कारण शाळेत वह्या भेटणार नाही, त्याच वह्या वापरायच्यात आपल्याला पुढच्या वर्षी पण.
जुन्या छोट्या वाले.
जुन्या घे ना मग, नवीन नको घेऊ.
चला, चाय पाणी झाली का? लवकर लवकर या बरं आपल्या लाईव्हला.
मी जुने ठेवले नाही.
हा, मग घे जुनी. छोटी वाली घ्यायला दाखव.
छोटे वाले.
आप कहाँ से हो?
कुठे आहे पण?
मेरा लाइव ठाणे से चालू है, मेरा लाइव ठाणे से चालू है. आप मेरे लाइव में आए इसके लिए आपका धन्यवाद.
जी आता पाचवीची वही आहे ती नको घेऊ.
तेच.
लाइक नहीं किया हो तो लाइक कर दो.
आम्ही त्या नवीन वयात लिहिणार सर बोलले. त्या नवीन वयात मध्ये लिहायचं.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ते काय नाही काढले मी.
हम्म.
ओके,
दाद्या, शाळेची वही ना.
हे, मग सगळं कोरे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. Thank you. तर लवकर लवकर या बरं युट्यूब फॅमिली सगळेजण आपल्या लाईव्हला.
बरं ठेव. मला काय नाही, मला तो मॅडम काय म्हणते चल.
हाय दीदी,
हे मला तर कोण येत.
नांदेड.
नांदेड.
विजय.
त्याला बोलायला पाठवते ना बरं.
विजय दादा, तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आपल्या लाईव्ह लाईक करा पटकन आणि चाय पाणी झाली का सांगा.
हे चल रे.
दादा घरी या
लवकर लवकर या सगळे आपल्या लाईव्हला.
मी ठेवलेलीच आहे माझी आधी.
मग ही कुठली वाली आहे?
हा, ते घे.
Thank you. Like done केल्याबद्दल thank you.
चिकलीच आहे का काही?
नको, ते मला शाळेचे हे घे.
या लवकर बाकीचे सगळेजण आपल्या लाईव्हला.
ए, तू बी उचलून घ्यायला सातच्या पाना.
दाद्या, तसं काय नाही, शाळेत शास्त्र तर शास्त्र अंकल बी तुम्हाला पाहिजे शिकायला.
आलो मी. ओके ओके, तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा. लाईक डन करा लवकर.
दोन्ही बी अंकल त्याचं शिकणार आहे.
चाय पाणी झाली का सांगा. आप कहाँ से हो दीदी?
माझा सर बोललेला पण असं दे.
मेरा लाइव ठाणे से चालू है भाई साहब.
Bye.
Bye. Okay bye.
थोडा करायचं.
Like नाही नाही नसेल केलं तर लाईक करा.
कोणाची वही आहे?
नको चपट पाच.
चला लवकर लवकर बाकी सगळेजण या.
चल रे.
काही काही परिपाठाची वही, काही परिपाठाची.
हे काय ना
थोडं कुठलं?
ए, तसं भाई जर केलं, राडा केला, मग मग मी सगळ्याला डायरेक्ट खाटखुट काढून टाकणार.
मग चहा पाणी झाली का सगळ्यांचे? लवकर लवकर सांगा बरं कमेंट
चला,
तुझ्या चिकनी
करून.
मला एक हे घे पेन लाल.
हा
तुझ्या चिकण्या रुपड्याला,
चॅनल जेवण झालं का ताई? अ, नाही नाही जेवण नाही झालं अजून.
बाय आली.
जेवण करायचं आहे, जेवण झालं नाही. म्हणलं चला आपण लाईव्हला येऊया, आपली युट्यूब फॅमिली येते.
बाय आल्यावर तुला काय करायचं सांगू? बायकून पाच रुपये घेऊन पाच किलो आणायचं.
मैंने लाईक कर दिया.
काय करायचंय?
Okay thank you.
पाच रुपये घेऊन बायकून पाच किलो आणायचं.
तर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे युट्यूब फॅमिली.
बोलायला पाच किलो
या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वजण.
वाला,
धान आले की पाणी आले.
आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा.
तुझ्या चिकण्या रूपाला.
बाकी काय चाललंय सगळ्यांचं? खूप सुंदर दिस दिसत आहे ताई. ओके thank you दादा, thank you. Like केल्याबद्दल thank you. तुमचं जेवण झालंय का दादा? चला बाकी सगळेजण या बरं आपल्या लाईव्हला पटापट. मेरा नाम निधी नी
आदित्य.
नाही नाही ली लीजिए लीजिए आदित्य. आदित्य जी आपका मेरे लाइव में स्वागत है. आपने लाइव लाइक नहीं किया हो तो लाइक कर दो.
Welcome
झुमके खूप छान आहेत. बरं बरं thank you दादा. तर चला लवकर लवकर लाईव्ह लाईक करा पटापट. आदित्य भाई साहब आपका चाय पानी हो गया क्या? मैंने लाइक कर दिया है. ओके धन्यवाद, लाइक डन कर दिया उसके लिए thank you. तर और जिसने जिसने मेरे चैनल को सब नहीं किया है तो सब करके रख दो.
हा. अरे ठेवायचं हे ठेवायचं.
पप्पाला सांग.
आता तर कुठं जायचं
आणि
आवाज असला.
पुढे?
जी हा, आणि लाईव्हला आपल्या जे आता नवीन नवीन आलेले आहेत त्यांचं सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लवकर लवकर लाईक डन करा. या आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या पटापट या बरं लवकर.
आपण वाट बघूया, आपली युट्यूब फॅमिली येते नाच आपल्या लाईव्हला. क्या आप मराठी सिखा सकती हो? सिखा सकती है? अभी तो आपने मेरे को मराठी में कमेंट किया था भाई साहब, आपको पढ़ के दिखाती हूँ मैं, एक मिनट. ये देखो, छत्रपति शिवाजी महाराज की जय. ये तो मराठी बात है ना, आप तो आपको मराठी आती है. चला लवकर लवकर या सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या पटापट. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच सांगा कमेंट करून. लाईव्ह लाईक नसेल केला तर लाईक करा लवकर लवकर.
काम केलं
आसन काय काम?
नाही रे, तिथं कोणाला मग त्याला.
उनका इतिहास में पढ़ा था. ओके, मराठी की बुक मिलती है, आप बुक लेने का और पढ़ सकते हैं बुक में. तर चला लवकर लवकर या सगळेजण आपल्या लाईव्हला बरं. वीर योद्धा आहे. लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हला पटापट. तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पटापट या आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या. बाकी काय चाललंय सगळ्यांचं नक्कीच कमेंट करून सांगा सर्वांनी.
ससाने साहेब बी काय झाले आणखी.
म्हणजे असं बार बार बंद चालू करा. चला चला लवकर. क्या नाम है आपका ताई? मेरा नाम अर्चना आहे. बाकी सगळे लवकर या बरं. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लवकर लवकर या आपल्या लाईव्हला. लाईक करणाऱ्याचं thank you. हाय हाय तुम्हाला पण. लाईक डन करा दादा, लाईक डन करा. बहुत अच्छा नाम है. Okay, thank you. चला सर्वांनी लाईक डन करा, कमेंट बॉक्स मध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच सांगा. चाय पाणी झाली का? आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चला चला लवकर या लवकर.
मुझे कुछ समझ नहीं आ रही है, क्या बोल रही है, क्या बोल रही?
त्याला म्हणा ठीक है भाई, आप जा सकते हो.
मुझे कुछ समझ में नहीं आ रही है, क्या बोल रहे हो. ओके भाई साहब, आपको मेरी भाषा समझ में नहीं आ रही है तो कोई बात नहीं. आपको लाइव देखने का तो देखो और नहीं देखने का है, समझ नहीं पा रहे तो आप मेरे लाइव से जा सकते हो, कोई बात नहीं है. तर चला लवकर लवकर या बाकीचे युट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लवकर लवकर या आपल्या लाईव्हला.
मी पण लाईक देतो.
आपला लाईव्ह चालू झालेला आहे, लवकर सगळ्यांनी या. आपल्या लाईव्हला थोडा उशीर झालाय आज. चला लवकर या सर्वजण, पटापट या. आप हिंदी बोलिए प्लीज. आपको मराठी भी आती है, हिंदी भी आती है, आपको कौन सी भाषा से बात करूं मैं अभी? तर लवकर लवकर या सगळ्यांनी. भाइयों और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जिसने मेरे लाइव को लाइक कर दिया है उसका thank you, धन्यवाद. और आप मेरा लाइव कौन से गांव से देख रहे हो, कौन से देश से देख रहे हो? जय शिवराय ताई, तुम्हाला भी क्रांतिकारी जय भीम. निकिता ताई, लाईक डन करा. मुझे मराठी नहीं आती है. ओके, कोई बात नहीं है. लाईक डन करा. निकिता ताई, तुमची चाय पाणी झाली का? नक्कीच कमेंट करून सांगा. पडदा झाका. चाय पाणी झाली का सांगा निकिता ताई. आणि लाईक केलं नसेल तर लाईक करा लवकर लवकर सर्वांनी. तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असताना, मजेत असताना. घरी चालले ताई, ओके, सांभाळून जावा घरी, सांभाळून जावा, व्यवस्थित घरी जावा. बाकी तुमच्या सगळ्यांचंच आपल्या लाईव्हला स्वागत आहे. आपसे बात करके अच्छा लगा. ओके, thank you भाई साहब. तर बाकी सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर सर्वजण आपल्या लाईव्हला, आपल्या लाईव्हला या लवकर. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्कीच सांगा. या बरं पटापट. चाय पाणी झाली का सांगा. पब्लिक केला ना लाईव्ह?
पब्लिक केला नसतं तरी बाकीचे कशाला आले असते काय माहिती पब्लिक केला नाही.
एम डी आहे आ हाय नाही. आ, दादा तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. एम डी लाईक डन करा, पटापट लाईक डन करा बरं. भाइयों और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जिसने मेरे लाइव को लाइक नहीं कर दिया है वो लाइक कर दो जल्दी. ये देखो इधर लाइक का बटन है, आ, उस पर दो बार टच करिए, लाइक हो जाएगा. आपका सबका चाय पानी हो गया है क्या? ना, जरूर कमेंट करके बताना. छत्तीसगढ़ में हो महिलाओं,
हा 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 छत्तीसगड.
हाँ महिलाओं, ओके thank you. हा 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 तर चला लवकर लवकर या सगळेजण आपल्या लाईव्हला. आणि एम डी एम डी भाई साहब, आप मेरे लाइव को लाइक नहीं किए हो तो लाइक कर दो. तर बाकी सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. फटाफट लाईव्ह लाईक करा. तो मैं तो कर दिया हूँ, मैं तो कर दिया हूँ, मेरे वीडियो पर नहीं किया है लाइव कमेंट. ओके, अभी लाइव पे लाइक कर दो. लाइव पे अभी जो लाइव चल रहा है ना, उस पे लाइक कर दो. चला मग बाकी काय म्हणता युट्यूब फॅमिली?
लाईव्ह तर कोणाचा चालू नाही अजून. कसं काय गायब झालं विचार लागला कोण कोण. संगीताचा पण नाही चालू, सचिनचा पण नाही चालू. मग बाबा कुठे गेले?
मैं पहले लाइव पर लाइव पर कर दिया हूँ. आप आपकी आप कल ही बोले थे करने के लिए, नहीं किया. बहुत ही भुलक्कड़ हो गए हैं आप. चला लवकर, वापस बंद करून लावू का? हा.
आजची कमेंट करणार.